नमस्कार, राधाई अबॅकस क्लासमध्ये पुन्हा आपले एकदा स्वागत आहे. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण अबॅकस आणि अबॅकसचा मुलांना होणारा फायदा कसा होतो ते आपण पाहिलं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या पुढची स्टेप म्हणजे काउंटिंग करायची आणि काउंटिंग करतानाच ॲडिशन सबट्रॅक्शन कसं करायचं ते सुद्धा बघूया. तरी सर्वप्रथम सर्व पालकांना किंवा जेही कोणी व्हिडिओज बघत व्हिडिओ बघत आहे तर त्या सर्वांना नम्र विनंती आहे की तुम्ही तुमच्या रिलेशनमध्ये किंवा ज्याही मुलांना अबॅकस लावणं शक्य होत नाही पण लावायची इच्छा असते तर अशा लोकांना तुम्ही शेअर करू शकता, कारण तुम्हाला घरच्या घरी शिकायला मिळणार आहे, प्लस तुम्ही स्वतःच्या मुलांनासुद्धा शिकवू शकता. आणि काही शिकताना काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही कमेंट करून विचारूसुद्धा शकता, तुमच्या कमेंट्सला रिप्लाय दिला जाईल. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण किटला हँडल कसं करायचं, किटला सेट कसं करायचं, त्यानंतर किटला होल्ड कसं करायचं हे सगळं बघितलं, ही माहिती बघितली होती. तर त्या पुन्हा एकदा नवीन स्टेप चालू करताना करण्याआधी तुम्हाला पुन्हा एक रिव्हिजन म्हणून सांगते. किटला सेट करण्यासाठी या दोन बोटांचा यूज केला जाते आणि किटला सेट करणे म्हणजे वरचे बीट्स वरती आणि खालचे बीट्स खाली. तर खाली चार बीट्स आहे, वरती एक बीट्स आहे. या पाच बीट्सवरती आपल्याला काउंटिंग करायची आहे. या रॉडवरती मधातला हा जो बार आहे त्या बारवर पाच पांढऱ्या रंगाचे डॉट्स आहे, त्यामध्ये दोन डॉट इकडचे सोडायचे आपल्याला आणि दोन डॉट इकडचे सोडायचे आहे. मधातल्या डॉटवरती आपल्याला काउंटिंग करायची आहे. तर काउंटिंग करताना या बोटांनी खालच्या बीट्सला काउंट करायचं आहे आणि या बोटांनी वरच्या बीट्सला काउंट करायचं आहे. मुलांना जर शिकवायचं असेल तर या फिंगरला लोअर फिंगर म्हणायचं आहे, या फिंगरला अप्पर फिंगर म्हणायचं आहे. तर काउंट करताना वन टू थ्री फोर असं आपल्याला काउंट करायचं आहे. असं जर तुम्ही मुलांना शिकवत असाल तर मुलांनासुद्धा असंच शिकवायचं आहे. पुन्हा तुम्हाला जर मुलांना आणखी सोप्या पद्धतीने शिकवायचं असेल तर तुम्ही नोटबुकवरती ड्रॉ करून, जसं मी शिकवते तर मी सुरुवातीला ॲडमिशन झाल्यानंतर मुलांना नोटबुकवरती पहिले ड्रॉ करून देते. Standing row, standing row, sleeping row and one. हा वन टेन टाईम तुम्ही काढायला लावू शकता, बुकमध्ये प्रॅक्टिस करायला लावू शकता आणि नंतर तो किटवरती करू शकता. पुन्हा टू, दुसरा वन टू. आता बीट्स काढताना जेव्हा वन काढतो तेव्हा ठीक आहे, पण वनसुद्धा काढताना हा बीट्स या रॉडला, दोन्ही रॉडला टच असणे गरजेचं आहे. जर तुम्ही नोटबुकवरती शिकवत असाल तर. पण नोटबुकवरती शिकवणंसुद्धा तितकंच आवश्यक आहे, कारण नोटबुकवरती शिकवल्याशिवाय प्रॅक्टिस होत नाही, मुलांच्या लक्षात येत नाही. दुसरं टू काढताना आपल्याला दोन्हीही टू टू बीट्स टच असणे आवश्यक आहे. तुम्ही जर म्हटलं किंवा मुलांनी वन बीट्स इथे काढला आणि दुसरा बीट्स इथे काढला, हे रॉंग आहे. यामध्ये पेन्सिलचा यूज करायचा आहे. पेन्सिल ही मोठीच असणं आवश्यक आहे, म्हणजे ॲटलिस्ट या आपल्या तीन फिंगर्समध्ये अशी जाईल अशी ठेवायची आहे. कारण अबॅकस म्हणजे वेळेचा बचत, वेळेची बचत असं म्हणायला हरकत नाही. तर अबॅकसनी वेळेची बचत केल्या जाते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शंभर मार्काचा पेपर आपल्याला दहा मिनटामध्ये सॉल्व करायचा असते. मुलं दहा मिनटामध्ये सॉल्व करते, तर वेळेची खूप बचत आहे. आणि पोरांना आतापासूनच वेळेचा उपयोग कसा करायचा हे सुद्धा यामार्फत शिकवलं जाते. कारण आपल्याला दहा मिनटामध्ये पेपर सॉल्व करायचा आहे, तर मुलं इकडे तिकडे लक्ष न देता आपल्या पेपरमध्येच त्यांचं लक्ष असते आणि पटापट कसा पेपर सॉल्व केला जाईल याकडे त्यांचा कल जास्त असतो. तर हा एक खूप महत्त्वाचा फायदा. रेग्युलर आपल्या शाळेचा जो पेपर होतो तर त्यामध्ये दोन घंटे किंवा एक घंटा जे काही वेळ असतो, तर मुलं एक प्रश्न सॉल्व करतात, पुन्हा त्याचा किती, दुसऱ्या मुलाचा किती झालेला आहे पेपर, त्याचा कोणता क्वेश्चन चालू आहे, इकडे जास्त लक्ष असते. आपल्या स्वतःचा पेपरकडे लक्ष कमी असते. पण अबॅकसमध्ये वेळेत पेपर सॉल्व करावा लागतो, त्यामुळे मुलांचा कल जास्त असते की माझा पेपर सगळ्यात पहिले झाला पाहिजे. हा फायदा खूप महत्त्वाचा आहे. तर पुन्हा दुसरं, अबॅकसमध्ये काउंटिंग करताना जर दोन्ही बीट्स टच नसेल तर त्याला पुन्हा इरेजर वापरायची गरज नाही. तिथे तो इथे जर रॉंग होत असेल तर याला तो क्रॉस करू शकतो विदाऊट इरेजर. इरेजरचा यूज म्हणजे टाईम आपल्याला वाचवायचा आहे, तर इरेज करण्यात आणि पुन्हा ते लिहिण्यात वेळ घालवायचा नाही. तिथेच तो कट करू शकतो, साईडला दुसरा रॉड क काढू शकतो आणि तिथे तो तो त्याचा क्लिअर करू शकतो. हे एक झालं. पुन्हा तुम्ही अशी दहापर्यंत किंवा एका रॉडवरती नाईन नंबर येतात, तर नाईनपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करून घेऊ शकता मुलांची नोटबुकवरती. आणि पुन्हा दहा नंबर म्हणजेच टेन घ्यायचा असेल तर टेन घेण्यासाठी आपल्याला दुसरा रॉड यूज करायचा आहे. दुसऱ्या रॉडवरती आपल्याला टेन हा बीट्स घ्यायचा आहे. त्यानंतर टेन नंतर ट्वेंटी, ट्वेंटी नंतर थर्टीन, असं करत करत आपल्याला पुढं नाईंटीपर्यंतचे सुद्धा डॉट बीट्स शिकायचे आहे. तर नाईनपर्यंतचे शिकून झाल्यानंतर टेन घेतल्या जाते आणि टेन घेतल्यानंतर इलेवन, ट्वेल्व, थर्टीन, फोर्टीन हे सुद्धा कसे अप्लाय करायचे ते सुद्धा सांगितल्या जाते. तर के जी वन, के जी टूचा किंवा नर्सरीचा मुलगा असेल तर आपण रेग्युलर मॅथमध्ये त्यांना टू प्लस टू, तर यामध्ये त्याला टीचर शाळेमध्ये शिकवतात वन टू वन टू असं करून ते काउंटिंग करायचं असते. वन टू थ्री फोर म्हणजे आन्सर आलं फोर. पण इथेच जर तुम्हाला काउंटिंग करायची असेल किंवा शिकवायचं असेल तर तुम्ही one two one two, answer is four. हे झालं टू स्टेप. पण कितीही मोठी स्टेप असू, कितीही मोठी स्टेप असली तर मुलगा इझिली काउंटिंग करू शकतो, न घाबरता, न मिस होता. म्हणजे कुठल्याही प्रकारची चूक केल्या जात नाही, इझिली काउंटिंग करतात. आणि मुलांना हा त्रासदायक पण नाही आहे किंवा कंटाळा येण्यासारखा विषय पण नाही आहे. अतिशय आनंदाने आणि उत्साहाने मुलं करतात, कारण हसत खेळत शिकण्याची ही एक पद्धत आहे. कितीही मोठं लांब स्टेपचं एक्झाम्पल जरी असलं तरी मुलं अलगद त्याचं उत्तर सांगू शकतात. जसं आधी किटला सेट करायचं, तुम्ही वन बाय वन वन एक एक नंबरची जर प्रॅक्टिस घेतली मुलांना, वन हा टेन टा टेनदा तुम्ही त्याला प्रॅक्टिस करून घेतली तर त्यांना लवकरात लवकर पाठ होते. पुन्हा टू बीट्सची प्रॅक्टिस करून घेतली तर लवकरात लवकर पाठ होते. असं करून नंतर मुलांना सिंगल हँडवरती कसं यूज करायचं ते सुद्धा तुम्हाला समोरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं जाईल. तर आता हे लांब स्टेपचं जरी आन्सर काढायचं असलं तरी nursery K G one K G टूचा मुलगा इझिली काढू शकते. जसं two one two plus two plus two minus three one two three minus one minus plus four plus five minus five plus four, answer is nine. तर असे मोठे मोठे एक्झाम्पलसुद्धा मुलं मिनटामध्ये सेकंदामध्ये कंप्लीट करू शकतात. तर अशा सोप्या सोप्या पद्धतीसाठी तुम्हाला चॅनलला सबस सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. तसंच तुम अधिकाधिक व्हिडिओ शेअर करणंसुद्धा आवश्यक आहे आणि कमेंट करणंसुद्धा आवश्यक आहे. जर कुठली गोष्ट तुम्हाला समजत नसेल किंवा कुठल्याही प्रकारचा प्रश्न असेल, प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. तर ज्याही पालकांना आपल्या मुलांना घरच्या घरी घरीच बसून स्वतः अबॅकस शिकवायचं आहे, कुणाची फायनान्शियली कंडिशन नाही किंवा कुणाला शिकवायचं आहे, फायनान्शियली पण सिक्युअर आहे पण वेळेचा अभाव असल्यामुळे किंवा जाणं येणं शक्य होत नसल्यामुळे सुद्धा तुम्ही घरच्या घरी व्हिडिओला कंटिन्यू करून शिकवू शकता. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.